आय थिंक या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व मैत्रिणींचं खूप खूप स्वागत. तर आज आपण सावळ्या स्त्रियांकडे कोणते सात कलर्स असायला पाहिजेत ते बघणार आहोत. आपल्या कपाटात भरपूर साड्या असतात किंवा कपडे असतात, परंतु त्यातले नेमके कोणते कलर कधी घालायचे हेच आपल्याला समजत नाही किंवा कोणता कलर आपल्याला जास्त छान दिसतो हे लवकर समजत नाही. मरून कलर हा असा कलर आहे जो सगळ्या स्किन टोनवर खूप छान दिसतो. तुमचा रंग जर गव्हाळ असेल, गोरा असेल किंवा सावळा असेल, कोणताही असेल तरीसुद्धा हा कलर तुमच्या स्किन टोनला मॅच होतो. काही कलर असे असतात ज्यामध्ये आपला लुक जास्त डल दिसतो, असे कलर अवॉइड करायचे आणि जे कलर आपल्याला स्टायलिश आणि स्मार्ट लुक देतील असेच कलर निवडायचे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला कलर आहे मस्टर्ड येलो कलर. या कलरमध्ये तुम्ही साडी, ड्रेस किंवा कुर्ती अगदी काहीही स्टाईल करू शकता किंवा पैठणीसुद्धा या कलरमध्ये खूप सुंदर दिसते. त्यानंतरचा आपला कलर आहे पिंक कलर म्हणजेच गुलाबी कलर. गुलाबी कलर निवडताना शक्यतो बेबी पिंक कलर निवडू नये, तो अवॉइड करावा आणि डार्क पिंककडे आपण जायला हवं, जेणेकरून तो खूप छान दिसेल. त्यानंतरचा आपला कलर आहे पर्पल कलर. हा कलर सगळ्या स्त्रियांना खरंच खूप छान दिसतो, पण त्यातली त्यात सावळ्या स्त्रियांसाठी हा बेस्ट कलर आहे. रेड कलर. रेड कलर हा कलरसुद्धा सर्व स्किन टोनला छान दिसतो. रेडमध्ये खूप डार्क रेड न निवडता सावळ्या स्त्रियांनी थोडासा फेंट रेड कलर निवडावा, जेणेकरून त्यांचा लुक खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. त्यानंतर ब्ल्यू कलर. हा कलरसुद्धा खूप छान आणि सुंदर दिसतो आणि खूप स्टायलिश आणि स्मार्ट लुक देतो. शिफॉन आणि जॉर्जेटमध्ये जर ब्ल्यू कलरची साडी निवडली तर ती खूप स्मार्ट लुक देते. त्यानंतर क्रीम कलर. या कलरमध्ये सुद्धा आपल्याकडे एकतरी साडी असायलाच पाहिजे, कारण हा कलर खूप रॉयल लुक देतो. यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनसुद्धा ट्राय करू शकता किंवा वेग मिक्स कलरमध्ये सुद्धा ही साडी खूप छान दिसते. यानंतरचा कलर आहे नेव्ही ब्ल्यू कलर. हा सर्वात जास्त रॉयल लुक देणारा कलर मानला जातो, त्यामुळे प्रत्येकीच्या कपाटात एकतरी नेव्ही ब्ल्यू साडी असतेच आणि असायलाच पाहिजे. यामध्ये तुम्ही वेगवेगळे फॅब्रिक आणि वेगवेगळ्या डिझाईन ट्राय करू शकता किंवा कधीकधी पूर्णपणे प्लेन साडीसुद्धा ही खूप छान दिसते. तर असा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.